चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's Kitchen चॅनलमध्ये. आज करत आहोत आपण मच्छी सुक्की. त्यासाठी घेतले दोन टमाटे, कोथिंबीर, थोडंसं खोबरं, लसूण, अद्रक आणि एक कांदा आणि तेल न टाकता बटरमध्ये करणार आहोत आपण. ते बारीक मसाला करून घेणार आहे. मसाला तयार होतो तोपर्यंत आपण ह्याला दही आणि हळद, कांदा लसूण मसाला, धना पावडर आणि मीठ ह्याला आपण छानसं आता मिक्स करून ठेवणार आहोत मसाला तयार होईपर्यंत आपला. हे बघा, ह्याला एक पाच ते दहा मिनिटापर्यंत आपण ठेवून देणार आहोत मसाला तयार करेपर्यंत. खोबरं बारीक करून घेतलंय, आता बाकीचं टाकणार आहे अद्रक आणि लसूण. हे बघा, असं मसाला रेडी झालाय आपला. कढई गरम व्हायला ठेवले, त्यामध्ये टाकत आहेत बटर. हे बघा, हे बघा आपलं बटर वितळलं. आता आपण टाकून घेत आहोत मसाला. पाणी वगैरे टाकणार नाही आहेत आपण, सुक्कं बनवणार आहोत फक्त मसाला. पाच मिनिटं आपण झाकून याला छानसं भाजून घेणार आहोत. पाच मिनिटं झालेलं आहे. हे बघा मसाला भाजून आता आपण याच्यामध्ये मसाला ऍड करत आहोत. लाल तिखट, धना पावडर थोडासा, घरचा काळा मसाला, कांदा लसूण मसाला, थोडंसं हिंग. हे पण एक पाच मिनिट आपल्याला भाजून घ्यायचं तेल सुटेपर्यंत.
हे बघा, तेल सुटलं साईडला. आता आपण मच्छी टाकत आहोत. पाणी अजिबात टाकायचं नाही आपल्याला. छानसं मिक्स करून घ्यायचं आहे. दह्याचं पाणी सुटलेलं आहे, मीठ आणि दही. पाच मिनिटात आपली मच्छी रेडी होईल. झाकून पाच ते दहा मिनटं स्लो गॅसवरती ठेवायचं आपल्याला. दहा मिनटं झाले, गॅस बंद केलाय मी. एकच मिनटं झालं, आपली मच्छी झाली रेडी. पाणी अजिबात टाकलेलं नाही आहे. हे बघा, सुकी मच्छी आपली रेडी झालेली आहे अशा पद्धतीने मसाला टाकून. चला तर आवडले तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.